नमस्कार मी संजुनीताई बारमुळे प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा आज आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशन समोर आपले सोलापूर जिल्ह्यातील दिव्यांग बांधव आज निवेदन द्यायला आलो आहेत याचं कारण असं आहे की काल पंढरपूर तालुक्यातील जे गट विकास अधिकारी आहेत त्यांच्या दालना समोर प्रहार संघटनेच्या माध्यमातून वारंवार दिव्यांगाचा पाच टक्के निधी असेल घरकुल योजना असेल इतर ज्या काही योजना आहेत दिव्यांग बांधवाच्या त्याच्या संदर्भामध्ये वारंवार गट विकास अधिकारी असेल आ, कलेक्टर साहेबांकडे असेल कडे असेल सगळ्याकडे आम्ही आंदोलन निदर्शन करतोय त्याच धर्तीवरती पंढरपूर गट विकास अधिकारी यांना आमचे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते यांनी निवेदन दिलं त्याच्या अनुषंगाने याच्या अगोदर हनुमंत चव्हाण यांनी स्वतःच्या दिव्यांग बांधवांना निधी मिळण्यासाठी स्वतःच्या अंगावर तेल टाकून आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला तरीही गेंडाच्या कातड्याच्या किंवा या प्रशासनाला जाग आलेली दिसून आली नसल्यामुळे परत आणखीन त्याच्यावरती एक बैठक लागली आणि बैठकीनुसार गट विकास अधिकाऱ्या बरोबर बैठक लागली आणि त्याच्यामध्ये आता आमचं जे निवेदन असतं की प्रत्येक गावामध्ये दिव्यांग बांधवाचा आमदार निधी असेल खासदार निधी असेल ग्रामपंचायत निधी असेल तो वाटप करण्याचा शासकीय आर असताना सुद्धा हे गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे ते आमच्या दिव्यांगापर्यंत देत नाही का देत नाही कारण की आमच्या खिशातला दुसऱ्याच्या खिशातला दिव्यांगाच्या हक्काचा वनिधी असताना सुद्धा हे देत नसल्यामुळे आमच्या दिव्यांग बांधवाला प्रत्येक मागणीसाठी रस्त्यावर उतरावं लागतं प्रत्येक वेळी आंदोलनं करावं लागतात मागणी करावं लागतं याच्यापेक्षा खेद दुसरी कुठली नाही याच्याच अनुषंगाने जी बैठक लागली होती त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवाला कुठल्या गावामध्ये किती निधी आणि कोणाला वाटप केला ही मागणी केली असता त्या निधी जी वाटप केलेले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना तफावत दिसून आली जेणेकरून ज्या दिव्यांग गावामध्ये दिव्यांग बांधव आहेत परंतु त्यांना निधी वाटलेला नाही किंवा एवढा वाटलाच नाही अशी तफावत दिसून आले पुन्हा शहाणी गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं कार्यकर्त्याच्या माध्यमातून आणि निवेदन दिलं त्याच्या अनुषंगाने काल दिनांक बारा फेब्रुवारीला गट विकास अधिकाऱ्यांनी प्रहारच्या पत्र काढलं आणि त्यांना म्हणाले की ग्रामसेवकाची बैठक बसवलेली आहे जेणेकरून तुमच्या दिव्यांग बांधवाच्या काही अडे अडचणी आड़ असतील ते तुम्ही समक्ष मांडा या अनुषंगाने आमचे प्रहारचे कार्यकर्ते पदाधिकारी कालच्या बैठकीला हजर राहिले आणि त्याच्यामध्ये ज्या काही प्रश्नामध्ये ज्या काही दिव्यांग बांधवाच्या ज्या काही निधी वाटप केलाय ज्याच्यामध्ये तफावत हो दिसून आली छोट्या गावामध्ये निधी वाटप केला जातो जास्त प्रमाणात असतो आणि मोठ्या गावामध्ये का वाटला जात नाही असा ज्यावेळी आमच्या दिव्यांग बांधवांनी प्रश्न विचारला दिव्यांग बांधवांनी आमच्या निधी बद्दल चर्चा केली त्यावेळी पुढील प्रशासनाला गट विकास अधिकारी असतील आणि ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष भुजबळ असतील यांनी आमच्या दिव्यांग बांधवाचा अपमान केला जेणेकरून तुमच्या प्रश्नाला उत्तर देणं हे आम्ही बांधील नाही जर बांधीलच नसतील तर, तर तुम्ही बैठक आयोजित केली कशाला आणि तुम्ही प्रशासनाचा भाग आहे आमच्या जनतेची काम करण्यासाठी तुम्हाला के नियुक्ती केलेली आहे आमच्या बांधवाच्या ज्या काही योजना संबंधित ग्रामसेवक असतील तलाठी असतील सरपंच असतील संबंधित अधिकारी असतील या यांच्या आधारावर आमच्या काही योजना असतात मग आम्ही त्यांना आमच्या मागण्या नाही मागायच्या तर कोणाकडे आमचे हा ऐकणार मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना विनंती आहे सीओ साहेबांना विनंती विनंती की आमच्या ग्राउंड स्तरावरती आमच्या दिव्यांग बांधवाच्या ज्या काही योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या जात नाही त्या मागण्या मागण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं आंदोलन करावी लागतात आणि त्याचा एक राग म्हणून हे अधिकारी आम्हाला पत्र काढतायत गोड बोलून बोलून घेत आणि नंतर आम्ही तुमचे काय बांधील आहेत का आणि आमच्या दिव्यांगावरती आमच्या दिव्यांगाला हास्यास्पद वागणून दिली जाते आणि त्यांना दिव्यांगावर टीका करून बोलले जाते त्या दिवशी कालच्या मीटिंग मध्ये चक्कर लंगड्या पांगड्याची कामं करायला आम्ही काय बांधील नाही आम्हाला बरंच काम असतं अशा पद्धतीचं यांनी वक्तव्य करून आमच्या दिव्यांग बांधवाच्या मनाला ठेस वाटेल मनाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीने त्यांनी वागणूक दिल्यामुळं आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातील जे काही तमाम दिव्यांग बांधव आहेत आज शहर पंढरपूर शहर पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावरती त्या अधिकाऱ्यावरती दिव्यांग कायदा दोन हजार सोळा प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा याची मागणी करून करावं आज आम्ही गोडके साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि संघटनेच्या माध्यमातनं पण आज आम्ही निवेदन दिलंय की तात्काळ या अधिकाऱ्यावरती दिव्यांग कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा जर गुन्हा दाखल नाही झाला तर आज आम्ही मुठीभर लोक आलो पण उद्या चालून जर गुन्हा दाखल केला नाही तर तमाम सोलापूर जिल्ह्यातले दिव्यांग बांधव घेऊन आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या मांडून बसणार आहोत एवढा सांगते जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार